ह्या जर दोन घेतल्या तर आठशे रुपये जोडीच्या, पंधराशे रुपयामध्ये दोन चंद्रकोर Paithani. ही आई साहेब Paithani हा हजार रुपयामध्ये रिच पदर एकदम फेस्टिवल गिफ्ट आयटम आहे हा तर मार्केट.
हजार रुपये जोडी. तेराशे रुपये जोडी.
हो, फक्त सहाशे पन्नास रुपयामध्ये बाटिक प्रिंट दोन साड्या नऊशे रुपयात, पाचशे रुपये जोडीमध्येच आहेत हे आपण.
सहाशे पन्नास.
एकदम न्यू पॅटर्न आहे हा तर. हे स्पेशल जोडी Offer आहे गौरी गणपती.
नमस्कार, आज आपण आलो आहोत Chinchwad मधील द्वारकादास श्यामकुमार या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला Wholesale साड्या मिळतील आणि Retail देखील मिळतील. रक्षाबंधन, गौरी गणपतीसाठी वेगवेगळ्या साड्यांवरती इथे जोडी Offer चालू आहे. साड्या ऑनलाईन मागवता येणार नाही, दुकानात येऊनच साड्या विकत घ्याव्या लागतील.
नमस्कार, द्वारकादास श्यामकुमार Chinchwad शाखेमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
काय दाखवणार तुम्ही आम्हाला?
मी आज गौरी गणपतीसाठी जे लागणारे स्पेशल जोडी ऑफर्स आहे ते दाखवणार आहे.
ओके.
तर हे आपण सुरुवातीला हा जो आयटम पाहतोय, हे सिंगल साडी जर घेतली तर चारशे पन्नास रुपयामध्ये आहे. ह्या जर दोन घेतल्या तर आठशे रुपये जोडीच्या आहेत, आठशे रुपये जोडीमध्ये.
दोन घेतलं तर आठशे रुपये जोडी.
एकदम बेस्ट आहे. कॉटन सिल्कचा कपडा आहे.
Cotton silk
cotton सिल्कमध्ये असा भरगच्च असा पदर येणार, पूर्ण साडी अशी भरलेली येणार, एकदम पॅक टू पॅक असे सिलेक्टेड पॅक पीस येणार पूर्ण. हा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस येणार, ब्लाऊज पीस पण भारी आहे.
ब्रोकेट ब्लाऊज. आणि याच्यात कलर चार्ट खाली दाखवलाय तेवढा.
कलर्स आहेत ना, हे कलर्स खाली दाखवलेले कलर्स आहेत. हा दुसरा आयटम आहे, पाचशे पन्नास रुपयाला ही सिंगल साडी, दोन घेतल्या तर हजार रुपयामध्ये जोडी आहे. ही आई साहेब Paithani हा हजार रुपयामध्ये दोन साड्या आहे.
हजार रुपये जोडी. आईसाहेब Paithani.
ह्याच्यामध्ये दहा ते बारा कलर्स येतात, असे फ्रेश रंग येणार पूर्ण. कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस. हे पहा, असा लाइनिंगचा पदर येणार पूर्ण साडीमध्ये, असं शेवटपर्यंत अशी बुट्टी आहे पूर्ण पूर्ण ऑल ओव्हर.
पूर्ण बुट्टी साडीला.
हे पाहू शकता आपण.
त्याच्यानंतर हा लाइनिंगचा असा ब्लाऊज येणार त्याच्यामध्ये, लाइनिंग ब्लाऊज. नंतर हा आहे साऊथ इंडियन ब्रॉकेट सिल्कमध्ये.
Brocade silk.
एक ब्रॉकेट सिल्क कुठं बी मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर दीड हजार रुपयाच्या कमी कुठंच साडी मिळणार नाही आपल्याला.
हां,
ही आपल्याकडं Offer प्राइसमध्येच मिळणार आहे बारा तेराशे रुपयाला दोन साड्या, तेराशेमध्ये दोन.
तेराशे रुपये जोडी.
सिंगल घेतली तर सहाशे नव्वद रुपयाला. हे स्पेशल जोडी Offer आहे गौरी गणपतीसाठीच.
आणि Offer कधीपर्यंत चालू आहे?
Offer हा एवढा महिना आहे, हा एक महिना Offer आहे.
अजून एक महिना.
बेस्ट साडी, पूर्ण ब्रॉकेट शेवटपर्यंत साडीमध्ये ब्रॉकेट येणार. असा हा पदर आहे. त्याच्यानंतर हा सेल्फ डिझाईन मध्ये हा ब्लाऊज पीस येणार साडीचा.
सेल्फमध्ये डिझाईन पण दिसत आहे.
सेल्फ डिझाईन बॉर्डर वगैरे येते ब्लाऊजला पण. आणि हे जे ब्रॉकेटचे जे डिझाईन आहे तर असे शेवटपर्यंत आहे साडीमध्ये. एकदम रिच असते साडी. कुठे बी मार्केटमध्ये घ्यायला गेले तर पंधराशे रुपयाच्या कमी कुठेच मिळणार नाही आपल्याला ही साडी.
आणि ह्याची कलर रेंज काय आहे?
कलर रेंज आहे ना, कलर रेंज आपण पाहू शकता. असे फ्रेश कलर रेंज आहे. सहा ते सात कलर येतात. आतमधले जे बुट्ट्याचे डिझाईन आहे ते प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत, वेगवेगळे पण मिळणार. कोयरी बुट्टा आहे, त्याच्यानंतर हे असे फुलाची पण डिझाईन आहे.
डिझाईन पण वेगवेगळे आहेत.
हा डिझाईन्स पण वेगवेगळे आहेत. एकदम सॉफ्ट कपड्यामध्ये हा आहे चंद्रकोर आयटम.
चंद्रकोर.
ह्या पंधराशे रुपयाला दोन, सिंगल घेतली तर सातशे नव्वद रुपयामध्येच येईल. बेस्ट आहे, सगळ्यात जास्त चालणारा आयटम. कपडा बी एकदम सॉफ्ट आहे. आपण असं कपडा पण पाहू शकतो, एकदम सॉफ्ट कपडा, असा भरगच्च असा पदर, एकदम रिच साडी आहे. ह्या फक्त पंधराशे रुपयामध्ये दोन चंद्रकोर Paithani, अशी पूर्ण अशी Paithani बॉर्डर येणार.
आणि ब्लाऊज कसा आहे याचा?
ब्लाऊज पीस पण दाखवतो आपल्याला. हा प्लेन ब्लाऊज, चंद्रकोरचाच बुट्टा येतो ह्याच्यावर पण, ब्लाऊजवर पण असा सेल्फ बुट्टा येणार, बॉर्डर येणार. पदराला असंच तसंच गोंडे वगैरे पण आहेत. ह्या फक्त पंधराशे रुपयामध्ये दोन आहेत.
पंधराशे रुपये जोडी.
हो, पंधराशे रुपये जोडीमध्ये. कुठे बी मार्केटमध्ये ही जर चंद्रकोरची एवढ्या सॉफ्ट कपड्यामध्ये साडी घ्यायला गेला तर आपण तर बाराशे पंधराशे रुपयाच्या कमी कुठंच नाहीये.
आणि याच्यामध्ये कलर? हो,
आपल्याकडे सेल महोत्सवमध्ये फक्त ह्या पंधराशे रुपयामध्ये दोन साड्या मिळणार आहेत.
ओके. आणि कलर रेंज काय आहे याची?
कलर रेंज पण दाखवा ना कसं.
त्याच्यानंतरचा जो आयटम आहे हा आहे फेस्टिवल गिफ्ट. नावच याचं फेस्टिवल गिफ्ट आहे. फक्त पंधराशे रुपयामध्ये दोन. हे कसे मिक्स पॅटर्न मिक्स डिझाईन्स असल्यामुळे हे एकदम स्वस्त आणि चांगला आयटम आहे हा.
पंधराशे रुपयामध्ये दोन. अच्छा,
तर एक साडी घ्यायला गेला तर ही अडीच हजार रुपयाची साडी आहे. आपल्याला हे पूर्ण मिक्स डिझाईन्स असल्यामुळं फेस्टिवल गिफ्ट आयटम आहे हा. तर पंधराशे रुपयात दोन. असा भरगतचा असा पदर येणार.
पंधराशे रुपयाला दोन.
एक नंबर कलेक्शन आहे हा, पाहू शकता आपण. ह्याच्यामध्ये असे मिक्स डिझाईन भरपूर येतात. फक्त पंधराशे रुपयामध्येच आहेत दोन. पूर्ण साडीवरती असे लाइनिंग्स आहे, लाइनिंग Paithani.
ॲक्च्युली लाइनिंग Paithani म्हणतात का?
त्याच्यानंतर असा हे शेवटी जो दिलेला आहे तसा हा डिझायनर ब्लाऊज पीस दिलेला आहे. पहा आपण पाहू शकतो याचा ब्लाऊज पण किती भारी आहे. तर
ब्लाऊज सुंदर आहे ह्याचा.
हा ब्लाऊज पण एकदम सुंदर असा कपडा सॉफ्ट येईल. अशी ब्लाऊजला पण अशी मोठी बॉर्डर दिलेली आहे.
ही बॉर्डर आहे का स्लीव्हला?
हो, ह्याच्यामध्ये आपल्याला असं खाली दाखवल्याप्रमाणे हे वेगवेगळ्या अशा डिझाईन्स आहेत.
प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी दिसते.
प्रत्येकाचे डिझाईन वेगळे. हा तर मिक्स पॅटर्न आहे. फक्त पंधराशे रुपयामध्ये दोन आहेत या. हा एक नवीन आयटम आहे ऑर्गन्झामध्ये. ऑर्गन्झा आहे.
ऑर्गेन्झा
तेराशे रुपयाला दोन साड्या फक्त ह्या मार्केट.
तेराशे रुपये जोडी.
हो, चौदाशे पन्नास रुपये मार्केट प्राइस आहे याची.
हां,
आपल्याकडे फक्त तेराशे रुपयाला दोन मिळणार. पन्नास टक्के पेक्षा बी कमी आपल्याला ह्याच्यावर तर डिस्काउंट आहे.
हो.
एकदम बेस्ट साडी अशी कुठे बी मार्केटमध्ये चेक केली तर चौदाशे पंधराशेच्या रुपये कमी कुठंच मिळणार नाही साडी आपल्याला. ही पूर्ण प्युअर ऑर्गन्झा आहे. तेराशे रुपयात दोन गण स्पेशल स्पेशल गौरी गणपती ऑफरमध्येच आहे.
रक्षाबंधन आणि गौरी गणपती Offer. याचा ब्लाऊज कसा आहे?
एक घेतली तर सातशे रुपयाला जोडी, तेराशे रुपयामध्ये जोडी. ह्याचा ब्लाऊज पाहू शकता आपण. हा असा ह्याचा ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट असा.
प्लेन ब्लाऊज आहे,
हा प्लेन ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. बॉर्डर मॅचिंग ब्लाऊज येतो. ब्लाऊजला पण अशी बॉर्डर येणार.
स्लीव्हला बॉर्डर आहे.
ह्याच्यामध्ये खाली दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशी कलर रेंज मिळून जाते. चार ते पाच कलर येतात सिलेक्टेड आणि फॅन्सी इंग्लिश कलर सेट असतात पूर्ण याच्यामध्ये. रेग्युलर असा कुठलाही कलर नाही, टोटल नवीन कलर सेट आहे. तर हा जो आहे तो Banarasi organza, Banarasi organza, pure Banarasi organza येतो.
Banarasi organza
एकोणीसशे नव्वद रुपये ह्याची मार्केट प्राइस आहे. आपल्याकडे हे ऑफरमध्ये फक्त दोन हजार रुपयामध्ये दोन साड्या मिळतील.
दोन हजार रुपये जोडी.
दोन हजार रुपये जोडी. एक घेतली तर एक हजार नव्वद रुपयाला आहे. हे पहा, अशी पूर्ण साडी येणार, एकदम न्यू आयटम पाहू शकता. असं पूर्ण पूर्ण शेवटपर्यंत हे काय आपण पाहू शकता, शेवटपर्यंत साडीमध्ये बुट्टा येणार असा.
पूर्ण भरलेली साडी आहे.
त्याच्यानंतर असा हा जो पदर आहे तो टसलचा पदर आणि भरगतचा पदर असा येतो, हा रिच पदर एकदम.
आणि ब्लाऊज कसा आहे याचा?
त्याचा ब्लाऊज हा रनिंगमध्ये येणार, इकड इकड नाही असा हा ब्रॉकेटचाच ब्लाऊज, हा पदरासारखा ब्लाऊज येतो.
ब्रोकेटमध्ये रनिंगमध्ये.
ब्लाऊज पण भरगच्च येणार हा.
आणि ह्याच्यात कलर्स किती आहेत?
कलर रेंज ही खाली दाखवल्याप्रमाणे अशी
सुंदर साडी दिसते ही पण.
सहा सात कलर आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवले दाखवलेले आहेत, पण भरपूर असं डिझाईन आमच्याकडे उपलब्ध आहे सध्या तरी. एकदम न्यू आणि स्टँडर्ड असा आयटम आहे हा, ऑर्गन्झामध्ये एकदम बेस्ट आहे. हे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे हे फक्त आपल्याला नऊशे नव्वद रुपयामध्ये पडणार. मार्केटमध्ये ह्याची प्राइस कुठेही पाहिली तर आपल्याला दोन हजार रुपयाच्या कमी कुठंच साडी मिळणार नाही. हे एकदम बेस्ट साडी आणि एकदम न्यू पॅटर्न आहे हा, तर ब्रँडेड आहे.
हे प्रिंट आहे का धागा आणि विणलेलं आहे?
धागा धागा वर्क आहे, निघण्याचं काहीच प्रॉब्लेम नाही, निघणार नाही, काही नाही काही नाही, कुठली अडचण येत नाही या साडीला.
धागावर. ह्याच्यात सगळी पेस्टल शेड आहे का?
पेस्टल शेड आहेत पूर्ण, नऊशे नव्वद रुपयामध्येच आहे.
प्राइस काय ह्याची?
एकदम शॉकिंग प्राइस मध्ये पण आहे, नऊशे नव्वद रुपयामध्ये फक्त, फक्त नऊशे नव्वद रुपयाला एक साडी.
नऊशे नव्वद रुपयाला एक साडी.
त्याच्यामध्ये असे कलर्स येतात मॅडम, हे चार रंग येणार, एकदम फ्रेश कलर आहेत चारी पण.
ह्याची काय रेंज आहे?
नऊशे नव्वद रुपयाला एक. दुकानमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला असा हा बोर्ड दिसेल, नऊशे नव्वद रुपयाची साडी नऊशे रुपयाला जोडी मिळणार आहे. एक घेतली तर चारशे नव्वदला आणि दोन साड्या आहेत नऊशे रुपयामध्ये दोन. अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये पूर्ण मिक्स डिझाईन्स येणार.
दोन साड्या नऊशे रुपयाला.
दोन साड्या नऊशे रुपयात. एका साडीची प्राइस आहे नऊशे नव्वद रुपये. बेस्ट Offer मध्ये ह्या फक्त आपल्याला नऊशे रुपयामध्येच दोन मिळणार आहेत. ह्याच सेक्शनमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला थोडं समोर आल्याच्या नंतर पंधराशे रुपयाला दोन साड्या मिळणार या. त्याच्यामध्ये पण अशा भरपूर साड्या आहेत, पंधराशे रुपयामध्येच दोन.
पंधराशे रुपयाला दोन साड्या.
ह्याच्यामध्ये असे वेगवेगळ्या पैठण्या येतील. असं सॉफ्ट सिल्कचा कपडा पण आहे. हे मुनिया बॉर्डरमध्ये पण साडी मिळेल आपल्याला याच्यामध्येच. त्याच्यानंतर असा हा ऑर्गन्झा टाईप कॉटन सिल्कचा पण कपडा येईल. ह्या पूर्ण आपल्याला पंधराशे रुपये जोडीमध्येच आहेत. प्रिंटेड गार्डन सिल्क, हे प्रिंटेड गार्डन सिल्कमध्ये आहे पहा.
प्रिंटेड गार्डन सिल्क
हो, फक्त दोनशे पन्नास रुपयामध्येच. अशा ह्याच्यामध्ये गार्डन आहे. डेली यूजला एक नंबर असे साडी आहे, कशी धुवा वापरा काही प्रॉब्लेम नाही.
एक साडी दोनशे पन्नास रुपयाला
ह्याला रफ अँड टफ असे साडी फक्त दोनशे पन्नास रुपयामध्येच
एक साडी,
एक साडी. असं दहा ते पाचशे रुपये जोडीमध्येच आहेत हे आपण.
म्हणजे पाचशे रुपये जोडी.
हे पहा, असे वेगवेगळ्या भरपूर डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
हे सगळे पाचशे रुपये जोडी.
फक्त पाचशे रुपये जोडीमध्येच या. एक घेतली तर दोनशे पन्नास रुपयालाच एक.
हे Offer मध्ये आहे का ह्याची रेग्युलर?
बेस्ट Offer मध्ये, हा Offer मध्येच आहे हा.
Offer मध्ये.
बेस्ट शॉकिंग आयटम दोनशे तीस रुपये प्राइस मध्येच आहे.
दोनशे तीस रुपये सिंगल पीस.
दोनशे तीस रुपयाला सिंगल साडी.
अच्छा, काय साडीचं नाव आहे या?
हे बाटिक प्रिंट मध्ये आहे, कॉटन सिल्कची साडी आहे.
Cotton silk.
हा, त्याच्यामध्ये अशा भरपूर कलर डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. तर एकदम बेस्ट असे स्टँडर्ड रंग आहेत, पूर्ण फॅन्सी कलर रेंज आहे. हे पहा, मी तर आपल्याला व्हिडिओमध्ये सगळं दाखवणं शक्य नसल्यामुळे मी लिमिटेड कलर रेंज दाखवलेले आहे. दुकानमध्ये व्हिजिट केल्याच्या नंतर याच्यामध्ये भरपूर अशा डिझाईन्स आपल्याला मिळून जातील.
भरपूर. हा, डिझाईन्स पण असतील ना वेगळ्या?
हो हो भरपूर डिझाईन्स मिळून जातील. फक्त दोनशे तीस रुपयामध्ये एक साडी. आल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण अशी फॅन्सी व्हरायटी पण मिळून जाईल प्रिंटेडमध्ये.
फॅन्सी व्हरायटी.
हा, प्रिंटेडमध्ये जे नवीन टाईप्स आहेत त्याच्यामध्ये असे टाईप्स हे बंदेज वगैरे येणार, पूर्ण बांधणी डिझाईन्सच्या साड्या आहेत, असे गोटापट्टी बॉर्डर पण येणार. ह्या सेक्शनला थोडंसं आपल्याला हेवीमध्ये पाहिजे असेल तर लक्ष्मीपती आहे.
याच्यावर पण Offer चालू आहेत का?
हा, सगळ्या Offer मध्येच आहे. सोळाशे पन्नास रुपयाची साडी आपल्याला फक्त एक हजार नव्वद रुपयामध्येच मिळणार आहे.
एक हजार नव्वद रुपये.
हा, हे तर नलिका ब्रँड आहे, हा ब्रँड अशी साडी आहे, ब्रँडेड कंपनीचा माल आहे हा. तर ह्या सेक्शनला दुसरं जर आलं समोर थोडंसं गेलं तर आपल्याला इथं लक्ष्मीपती, विशाल, अंबिका, सुभाष अशा ब्रँडेड साड्या मिळून जातात, ते पण Offer प्राइसमध्येच पूर्ण असे.
Offer मध्येच आहेत.
हा, कॅटलॉग पीस. हे तर लक्ष्मीपतीच पहा, कुठे बी ही साडी घ्यायला गेले तर दोन हजार रुपयाच्या कमी कुठंच साडी नाही आहे. हे लक्ष्मीपती हा तर नामांकित ब्रँड आहे प्रिंटेड मधला, ही फक्त एक हजार पन्नास रुपयामध्येच आहे. भरपूर अशी कलर डिझाईन्स आपल्याला दुकानात आल्याच्या नंतर मिळून जाईल. पण आहे पहा, हा पालो ब्रँडची साडी आहे. एकवीसशे पन्नास रुपये मार्केट प्राइस आहे याची. आपल्याला ही सेलमध्ये फक्त बाराशे नव्वद रुपयामध्येच मिळणार आहे ही साडी.
बाराशे नव्वद रुपये.
त्याच्यानंतर अंबिका आहे, भरपूर असे ब्रँडेड साड्या मिळून जातील इथं. अडीचशे रुपयापासून आपल्याला दोन हजार रुपयामध्ये दोन हजार पर्यंत साडी मिळून जाईल, काही प्रॉब्लेम नाही.
अडीचशे पासून दोन हजार पर्यंत.
दोन हजार रुपयापर्यंत. हे पहा, सगळ्यात जास्त चालणारा आयटम आणि मीडियम रेटमध्ये बाराशे पन्नास रुपयाची साडी फक्त सहाशे पन्नास रुपयामध्ये, बाटिक प्रिंट.
सहाशे पन्नास बाटिक प्रिंट.
हो, असं नाजूक वर्कचं काम येईल. असे वेगवेगळ्या डिझाईन्स पण आहेत. पूर्ण हे असे कॅटलॉगचे पीस आहेत. हे पहा, असे डिझाईन्स पाहू शकता आपण. पूर्ण आतमधले डिझाईन चेंज होती. अशी गोटापट्टी छोटी बॉर्डर आहे, बेस्ट आहे. कपडा बी असा एकदम चापून चोपून बसणारा सॉफ्ट कपडा आहे.
सुंदर आहे. ह्याच्यामध्ये भरपूर कलर्स पण असतील.
कलर रेंज भरपूर मिळून जाईल आपल्याला. कसंही व्हिडिओमध्ये तर मी आपल्याला मोजके सिलेक्टेड कलर दाखवलेले आहेत.